दक्षिण रायगड जिल्हा जंगलपट्ट्यात होते अवैधरित्या खैरतोड, तर वन खात्याच्या मदतीने सरकारी जंगलातील मूल्यवान खैर झाडाची चोरी. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. दक्षिण रायगड वनविभाग खात्याचेही अजब कारभारामुळे वनविभागाचे कर्मचारी लाकूड व्यापाऱ्यांना हाताशी धरून अवैधरित्या खैर वृक्षतोड करत आहेत. वनविभाग स्वतः या गैरप्रकाराकडे दुर्लक्ष करीत असल्याचं दिसत आहे. जंगलतोडीवर अंकुश ठेवण्याचे काम शासनाच्या वन खात्याने करायचे आहे, मात्र महिना हजारो रुपये मोजून अधिकारी व कर्मचारी यासाठी तैनातही करण्यात आले आहेत. स्वतःचे उखळ पांढरे करण्यासाठी जंगलाची कत्तल करणाऱ्या लाकूड व्यावसायिकांनी या अधिकाऱ्यांच्याच डोळ्यावर नोटाची झापडे बांधली असल्याचे दिसून येत आहे. म्हणजेच कुंपणच शेत खाऊ लागले असं दिसत आहे. दक्षिण रायगड खैरतोड म्हसळा, श्रीवर्धन, मुरुड, माणगाव, महाड हिरवेगार निसर्ग डोंगरातील खैर जातीचा झाड म्हसळा आणि श्रीवर्धन या तालुक्यातील खैर नामशेष होण्याच्या मार्गावर असून तसेच या दोन तालुक्यातील जंगलभाग मंडणगड काते टोळीनी वनविभागाच्या संगनमताने या टोळीने खैराची लुटमार केली आहे. तसेच वनविभाग खोटे पंचनामा करण्यात पटाईत असून व गणेश उत्सवाच्या पूर्वी संधीला ताम्हिणी शिर्के हद्दीत वनसमिती अध्यक्ष नंदू शिर्के यांच्यावर खैर माफियांनी हल्ला करून पसार झाले. तसेच वनविभाग यांना टोळी भेटून काम करते असंही दिसून आलं आहे. या माफियांची खैरतोड हिंमत करू शकत नाही. खैरतोड माफियांना मदत करणाऱ्या कर्मचारीची वनविभागीय वन आयुक्त कार्यालयामार्फत कसून चौकशी करण्यात यावी अशी मागणी नंदू शिर्के यांनी वनमंत्री यांना पत्र देऊन केली आहे. पर्यावरणाचा होणारा ऱ्हास टाळण्यासाठी जंगलतोडीवर बंदी घालून शासनाने अतिशय महत्त्वाचे काम केले होते. पर्यावरणवादी तसेच सर्वसामान्य जनतेतून या निर्णयाचे स्वागतही झाले होते. मात्र वन अधिकाऱ्याच्याच संगनमताने आज मोठ्या प्रमाणावर जंगलतोड असल्याने शासनाने घेतलेल्या जंगलतोड बंदीच्या निर्णयाला हरताळ फासला गेला आहे. खैर माफियांनी ऑगस्ट 2025 या महिन्यात थैमान घातला. रोहा DCF व ACF याच्या मार्गदर्शनाखाली व वनक्षेत्रपाल रोहा स्टाफ MH 4 HV 0398, MH 6 BE 4248 या दोन गाड्या पकडण्यात यश देखील आले आहे.
आरोपी रवींद्र खामकर, अमित शेळके, अभिषेक शेळके, प्रकाश साळुंके, वाहन चालक ज्ञानेश्वर पवार यांना अटक करून जामिनावर मुक्तता करण्यात आली आहे. तसेच म्हसळा येथील आरोपी फरार असून पुढील तपास रोहित चौबा यांच्या मार्गदर्शनाखाली करीत असून म्हसळा परिसरातील ज्या टोळींनी वनसमिती अध्यक्षांवर हल्ला केला त्यांना सोडणार नाही असा इशारा देखील रोहित चौबा यांनी दिला आहे. अशाच काही महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी आपण पाहत रहा blue storm TV news.